तर काय म्हणते अर्पिता मग आता उद्याच्याला गणपती बाप्पाचं आगमन आहे, काय कशी तयारी केली का नाही काय तू आणखी?
तयारी तर केली बरीचशी, म्हणजे अजून काय केलं नाही, पण मी तर तयार होऊन बसली बा.
हा हा, तू तयार होऊन काय करायचे? अगं गणपतीची काय तयारी केली काय नाही?
हो का, मला तर लय आनंद झालाय.
हा
आज बाजार आणायला सांगितला होता, आज आणून पण दिलाय तुम्ही.
हा हा हा
मग सगळा बाजार किराणा सगळा आणलाय तुम्ही.
हा.
मग काय करायचं आज संध्याकाळी गऱ्याच लाडू करायचं, शंकरपाळी हे असं करा, थोडं थोडं करावं म्हणलं.
लगा गणपती बाप्पा सोबत आपल्याला पण खायला भेटतंय म्हण की मग लाडू.
मग सन्मानाला असते तर पण खायला सगळ्याला असते हो.
पण उद्या मोदक करायचं असतं ना की?
मोदक होय करते ते नाही काय घ्यावं.
हा, तो आता गणपती उद्या येते तर म्हणलं उद्या मोदक खायला भेटते म्हणत. हा,
हं करते ते करते ते
मोदक आणखी लाडू असते ना, लाडू करू की आपण?
करू की लाडू सगळं करायचं असतं हो आता, लाडू ही सगळं सगळं.
चालतंय चालतंय. हा,
बरं
खायला भेटते ला पोटभर काय काय असं पण.
तुम्ही केलं का नाही अजून? करा करा.
केलं का नाही ते कमेंट मध्ये सांगा, केलं असलं तर.
आणि जर केलं असलं तर आम्हाला पण द्या थोडं थोडं, एकटंच खाऊ नका, आम्हाला लय आशा लागते खायची.
काय लाडू?
<laughs>